आज या विराट अशा माणुसकीचं दर्शन घडवणाऱ्या मोर्चाच्या मध्ये उपस्थित असलेल्या महाराष्ट्राच्या मातीवर आणि माणुसकीवर प्रेम करणाऱ्या सर्व माझ्या बंधू भगिनींना माझा मानाचा मुजरा. आल्यापासून ऐकतोय, प्रत्येकाच्या बात भाषणात कुठेतरी जातीचा स्पर्श होतोय. आपण या भिंती कधी तोडणार आहोत? संतोष देशमुख स्वतःच्या जातीसाठी नाही मेला. संतोष देशमुख बीडचा चेहरा झाला. बीड हा पुरोगामी जिल्हा म्हणून ओळखला जातो. बीडचा इतिहास बघा. बीडमध्ये कधी काळी एकदा सोशलिस्ट निवडून आले होते, कधी एकेकाळी समाजवादी विचारांचे बबनराव ढाकणे निवडून आले होते, केशर काकी निवडून आल्या होत्या. अशा वेगवेगळ्या विचारांच्या वेगवेगळ्या जातीच्या लोकांनी बीडचं प्रतिनिधित्व केलं, पण त्याला जातीचा कधी स्पर्शच होऊ दिला नाही. माझ्यासारख्या गेले पस्तीस चाळीस वर्ष राजकारण जवळनं बघितलेल्या एका कार्यकर्त्याला हे पाहून दुःख होतं की महाराष्ट्रात जातीपाती कुठपर्यंत पोचल्या. वाल्मिक, त्याला तुम्ही वाल्मिक कशाला म्हणता? अरे तो वाल्या आहे. त्रेतायुगामध्ये त्रेतायुगामध्ये वाल्मिकी आले, म्हणजे वाल्याचा वाल्मिकी झाला, आणि कलयुगामध्ये वाल्मिकीचा वाल्या झाला. मी ऐकतो वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, वाल्मिक कराड, वाल्या आहे तो. आता लोक मला इथं फोन करतात, अहो साहेब तुम्ही वंजाऱ्या विरुद्ध बोलताय. अरे माणुसकी जिवंत आहे की नाही महाराष्ट्रात? मी एका माणसासाठी लढतोय. जो माणूस बीडचा खरा चेहरा दिसतोय त्याच्यात, तो स्वतःच्या जातीसाठी गेला नव्हता त्या गेटवरती. एका दलित वॉचमनला मारहाण झाली आणि त्या दलिताने हाक कोणाला दिली? संतोषला. आणि म्हणून संतोष तिथे गेला. हा बीडचा चेहरा आहे. तुम्हाला बघायचं आहे ना जातीचं? तू कुठे गेला संतोष? इथे रे. हा संतोष बांगर. बीड मधले किती जण याला ओळखतात? शिवराज बांगर किती जण ओळखतात? ह्याच्यावर किती केसेस टाकल्या वाल्मिकने, वाल्यानी? ह्याच्या खानदानाला हायकोर्टाशिवाय घरच नाही दुसरं. हा बीडमध्ये कमी असतो आणि हायकोर्टात जास्त असतो. हा वंजारी नाही. आता धस साहेबांनी जी नावं घेतली ते मर्डर झालेले काय नाव होती हो सगळ्यांची? आंधळे, राख, फड, कोण आहेत ते? सगळे वंजारी आहेत ना? मारणारे पण वंजारी आणि मेलेले पण वंजारी. बापू आंधळेच्या मर्डर केसमध्ये बबन गीतेचा काय संबंध होता? असं आहे की या बीड जिल्ह्याचा सत्यानाश कोणी केला असेल तर इथल्या पोलीस प्रशासनाने आणि इथल्या पालकमंत्र्यांनी. आता तुमचा एस पी त्या बांगरला बोलवतो आणि सांगतो, तुम्ही एक काम करो जरा, हमारे पास एक तक्रार दाखल करो. ह्याचा मला फोन आला, म्हटलं अरे वेडा की काय तू, तुझ्याकडनं आज तक्रार घेतील आणि उद्या पलटी मारतील. जेव्हा ह्यांची जबाबदारी आहे कारवाई करायची तेव्हा ते काहीच करत नाहीत. जर अशोक सोनवणेची अॅट्रॉसिटी केस त्याच दिवशी दाखल झाली असती, त्याच दिवशी त्यांना अटक झाली असती, तर संतोष मेलाच नसता. म्हणजे पोलिसांनी काहीच करायचं नाही. असं आहे की बबन गीते आणि तो आंधळ्याची मर्डर केस आहे, त्या आंधळ्याच्या आणि बबन गीतेच्या करडे मर्डर केसमध्ये पी आय कोण आहे? पी आय कोण आहे? महाजन. आणि केसमध्ये पी आय कोण आहे? वाल्मिक कराडला वाचवलं कोणी परळीमध्ये बापू आंधळेच्या मर्डर केसमध्ये? महाजननी. मग केस, एक मिनिट एक मिनिट, मला टप्प्याटप्प्याने जाऊ द्या, तुम्ही माझं भाषण करू नका प्लीज, तुम्हाला प्लीज डिस्टर्ब करू नका, माझ्या एकही विचार माझ्या डोक्यात राहणार. मग तो महाजन चांगला माणूस आहे. अहो इथला एकही अधिकारी जर तुम्ही धनंजय मुंडेला न विचारता आणणार असाल नसाल तर कसं काय व्हायचं? दस साहेब एवढा घडा घसा फोडून सांगताय तीनशे ट्रक, कलेक्टरची काय हिंमत आहे बोलायची? दस साहेब, कलेक्टरची अपॉइंटमेंटच तुम्हाला सगळं माहिती आहे. पण वाईट या गोष्टीचं वाटतं की संतोष मेल्यानंतर तुम्ही सगळे जमा झाले, त्याच्या आता त्याच्या आधी एकाच्याही तोंडात ब्र नाही निघाला. हा एवढा शांत कसा काय जिल्हा झाला? हा बंडखोरांचा जिल्हा आहे बीड. हा कायम महाराष्ट्राच्या राजकारणातली बंडखोरी जर कोणी बघितली असेल, राजकीय बंडखोरी, तर ती बीडमध्ये दिसली. पक्षाच्या पलीकडे जाऊन काम करणारे गोपीनाथ मुंडे ह्याच जिल्ह्याने गेले. समाजवादी विचारांचे बबनराव ढाकणे याच जिल्ह्याने गेले. केशर काकी जिल्ह्यात क्षीरसागर ह्याच जिल्ह्याने गेले. असा हा जिल्हा नाना पाटील. तर मला सांगा हो, काय समजायचं की महाराष्ट्रातल्या संवेदना जिवंत आहेत की नाही? ह्या आमच्या ताईचं भविष्याचा कोणाला विचार आहे? आमच्या बहिणीचा पुसलं गेलेलं कुंकू कोणी परत आणून देणार आहे? आणि तरी आपण राजकारण करतोय. कसलं राजकारण? अरे माणुसकी जिवंत ठेवा, माणुसकी. उद्या तुमचं घर जळेल, बघायला माणूस नाही येणार. कारण का प्रत्येक जण जर आपलंच बघायला लागला तर ह्याच्या पुढे कोण कोणाच्या मदतीला येणार नाही. आणि म्हणून मला जी एकी दिसते ना ती माणसांची दिसते, माणुसकी माणुसकीसाठी आलेल्या माणसांची. आणि अशीच एकी ठेवा. नेता कितीही मोठा असो, या जनतेच्या पुढे कोणीही टिकत नाही. हा झंझावत आहे. आज या बीडमधनं एक ठिणगी पडली आहे, ह्याचा लोक आंदोलनात बदल होईल. कुठल्याही नेत्याची ह्या जनतेला गरज नाही. वेळेत कारवाई झाली नाही तर महाराष्ट्रात आग लागल्याशिवाय राहणार नाही. मी आता येता येता वाचत होतो, एक कोचे नावाचे कोणी कलेक्टर होते का इथे? होते ना? त्या कोचेंनी एक इंटरव्ह्यू दिलाय, म्हणाले मी जेव्हा कलेक्टर होते तेव्हा चोवीस तासांना एकदा तरी मारामारी व्हायची, दोन दिवसात एकदा तरी खून व्हायचा. पण सर्वात शॉकिंग काय ते म्हणाले की एका I A S ऑफिसरची बदली झाली आणि त्याच्यानंतर तो गायब झाला, तो परत कधी महाराष्ट्रात दिसलाच नाही. रंजन मुखर्जी. पण म्हणजे हे किती धक्कादायक हो, एक कलेक्टर गायब होतं आणि महाराष्ट्राच्या शासनी पदरी कुठे नोंदच नाही. हे खरं आहे की नाही मला माहित नाही, पण मग त्या कोचेला बोलवा आणि त्याच्याकडे तक्रार घ्या. कारण कोचे कोणी आयरा गायरा माणूस नाहीये, तो या जिल्ह्याचा कलेक्टर होता, होते, सॉरी मी आले तुरे करत नाही कोणाला, तर ते कलेक्टर होते, त्यांना बोलून घ्या. आणि माझी आज प्रमुख मागणी आहे, या सगळ्या जेवढ्या अटक आरोपी आहेत ना सगळ्यांची नार्को टेस्ट घ्या आणि होऊ द्या दूध का दूध पाणी का पाणी. काढा त्यांच्या तोंडातलं सत्य. हे असं निघणार नाही. कोणाची हिंमत नाही की यांना फटकावून ह्यांच्याकडनं काय काढून घ्यायची, वधवून घ्यायची, कोणाची हिंमत नाही. हा इस्माईल काय करेल हो? उद्या मुंबईत बसून धनुभाऊने एक फोन केला, ए जरा ये देते, हा जाणार नाही, हा जाणार की नाही, हात उचलून दाखवा सांगा बरं. मग काय कामाचं? म्हणजे मंत्रिमंडळात राहून हा डोळे दाखवणार, फक्त डोळ्याने इशारा केला ते संपली चौकशी. त्याच्यापेक्षा संतोषची चौकशी करू नका.
उगाच ह्या पोरीला आणि त्याच्या आईला आशा लावू नका की न्याय मिळेल. न्याय मिळणारच नसेल तर उघडपणाने सांगा, न्याय नाही मिळू शकत. पण केल्यासारखं दाखवायचं आणि करायचंच नाही. अपेक्षा भंगासारखं दुःख दुसरं कुठलंही नाही. अपेक्षा भंग करू नका महाराष्ट्राचा. काय बोलतात ते, काय ते गोपीनाथ गडावरती महाराष्ट्रात म्हणाले कुठं असं होत नाही, फक्त काय बीडमध्ये होता? अरे नाही झालं आमच्या ठाण्यामध्ये असा कधी इतका वाईट मर्डर. ज्या पद्धतीने मारलं, समोरचा माणूस व्हिडिओवरती बघतोय मर्डर कसा होतोय. अरे हा क्रूर कर्मा आहे, क्रूर कर्मा रामन राघव आहे, रक्त पिपासू नरभक्षक आहे. आज महाराष्ट्राला त्याची ओळख पटली. एवढे दिवस आम्ही बोंबलत होतो की हे बीडमधलं थांबवा, बीडमधलं थांबवा. ते अंधारे, सुषमा अंधारे आज येणार होत्या, आल्या नाहीत. त्यांच्यावरती तीनशे सात.